नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Tech Ganesh या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत YouTube वर नियमित व्हिडिओ अपलोड केल्याने नेमका काय फायदा होतो आणि व्हिडिओ अपलोड करण्यासाठी बेस्ट वेळ कोणती. तर मग चला सुरुवात करूया. नियमित व्हिडिओ अपलोड केल्याचे फायदे. YouTube algorithm तुमच्यावर विश्वास ठेवतो. जास्त व्हिडिओ अपलोड, जास्त सक्रियता. अल्गोरिदम तुमचे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो. वॉच टाईम वाढतो. नियमित कंटेंटमुळे लोक पुन्हा पुन्हा तुमचा चॅनल पाहतात. वॉच टाईम वाढला की यूट्यूब तुमचे व्हिडिओ पुश करतो. सबस्क्राईब जलद वाढतात. तुमची कॅटेगरी पाहून लोक सबस्क्राईब करतात. ब्रँड व्हॅल्यू तयार होते. नियमित व्हिडिओ, विश्वास, लोक तुम्हाला एक्सपर्ट मानतात. मोनिटायझेशन लवकर पूर्ण होते. वन के सबस्क्राईब प्लस चार के वॉच टाईम हवर्स हे रेग्युलर अपलोड्समुळे पटकन मिळतात. आणि मित्रांनो, तुम्ही बोलत असाल की कोणत्या टायमिंगला व्हिडिओ अपलोड केल्याने व्हिडिओ लवकर व्हायरल होईल, तर मित्रांनो, सकाळी नऊ ते अकरा या टायमिंगला लोक फ्री असतात. त्यामुळे काय होतं, व्हिडिओला जास्त व्ह्यूज जास्त व्ह्यूज मिळतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सकाळी व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर नऊ ते अकरा या दरम्यान व्हिडिओ अपलोड करा. त्यामुळे काय होईल, तुमचा व्हिडिओ जास्त व्हायरल होईल. आणि संध्याकाळी कधी अपलोड करता, तर मित्रांनो, संध्याकाळी नऊ ते अकरा या टायमिंगला व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे, कारण या टायमिंगला लोक ऑफिसमधून, शेतामधून आणि शाळे या टायमिंगला लोक जास्त व्हिडिओ पाहतात. त्यामुळे तुम्ही सहा ते नऊ या दरम्यान व्हिडिओ अपलोड करा. त्यामुळं काय होईल, तुमचा व्हिडिओ जास्त व्हायरल होईल. आणि त्याचबरोबर तुम्ही शनिवार, रविवार या दोन दिवस जर व्हिडिओ अपलोड केला तर तुमचा व्हिडिओ जास्त व्हायरल होण्याची शक्यता आहे, कारण त्या दिवशी सुट्टी असते त्यामुळं. आणि शेवटी जाताना तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट सांगतो मित्रांनो, यूट्यूबवर एकच सिक्रेट आहे, regular video upload, quality content, viral growth. म्हणून आठवड्याला किमान तीन व्हिडिओ तरी अपलोड करा. यामुळे तुमचं चॅनल लवकर ग्रो होईल आणि तुमचा वॉच टाईम लवकर पूर्ण होईल. त्याचबरोबर तुमचं चॅनल लवकर मोनिटाईज होईल. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.